संत तुकारामांचा जीवन विचार, लेखक निर्मल कुमार फडकुले. या सदरात संत तुकाराम महाराजांचे अभंग आणि त्याचा अर्थ आपण पाहणार आहोत. अभंग आहे, आधिल्या भ्रतारे काम नवे पुरा, म्हणून व्यभिचारा टेकलिये. रात्रंदिवस मज पाहिजे जवळी, क्षण त्या निराळी न गमे घडी. नामगोष्टी माझी सोय सांडा आता, रातले अनंता तुका म्हणे. संत तुकारामांनी व्यभिचारिणी स्त्रीचं रूपक घेऊन लिहिलेला हा एक अभंग आहे. स्वैरिणी परद्वाराचा आश्रय करते. सारी नैतिक बंधनं ती झुगारून देते. पतिनिष्ठेकडं तिनं पाठ फिरवलेली असते. वासना तृप्तीसाठी तिनं नवीन प्रियकर जोडलेला असतो. लोकलज्जेची प्रचलित नीतिकल्पनांची कुंपणं बेदरकारपणे ओलांडताना तिला केवळ आपलं शारीरिक सुख दिसत असतं. अशी स्त्री जग काय म्हणेल, लोक आपली निंदा करतील वगैरे गोष्टींची मुळीच कदर करत नाही. तिला तो परपुरुष सर्वस्वी हवा असतो, कारण तो तिला इच्छित सुख देऊ शकतो. हे काहीसं चमत्कारिक रूपक घेऊन तुकोबांनी विठ्ठलाविषयीची आपली अनन्य भक्ती प्रकट केली आहे. कृष्णाच्या प्रेमात बुडालेली राधा विवाहित होती. पतीकडं पाठ फिरवून ती कृष्णाच्या ठाई रममाण झाली, इतकी की राधाकृष्ण हे नाव एकत्रितपणे उच्चारलं जाऊ लागलं. या अर्थानं पाहिल्यास राधेला आणि मीरेला स्वैरिणी हे संबोधन देता येईल. हृदयात दाटून आलेली अनिवार्य अशी प्रेमभावना लौकिक बंधनं ओलांडू शकते याचं हे उदाहरण. तुकोबा हे परमेश्वराचे परमभक्त होते. प्रपंचाच्या पाशात राहिले होते, पण तो प्रपंच त्यांना सुखी करू शकत नव्हता. हे पाश तोडून परमेश्वराच्या बाहुपाशात त्यांच्या प्रेमवृत्तीनं झेप घेतली. या वस्तुस्थितीचं चित्र या अभंगातून स्पष्ट होतं. व्यभिचारिणीच्याच रूपकातून हे चित्र का बरं रेखाटलं असावं? तसं करणं औचित्याला धरून होईल का? बालक आणि माता, पक्षिणी आणि पिल्लू ही वात्सल्याची रूपक अधिक प्रसन्न असताना विवाहित स्त्री आणि तिचा प्रियकर या उदाहरणाच्या माध्यमाची आवश्यकता होती का? याचं उत्तर असं की परपुरुषाचं वेड लागलेली भोगलालस विवाहित स्त्री सारी लौकिक आणि मानसिक बंधनं तोडून आपल्या कामनापूर्तीसाठी बंड करते. या उदाहरणात अधिक उत्कटता आहे. विषय सुखाची बलवत्तर ओढ स्त्री पुरुषांना बेलगाम बनवते. हे सर्वपरिचित उदाहरण तुकोबांप्रमाणे अन्य संतांनीही आपल्या अभंगातून घेतलं आहे. मधुरा भक्तीचे अभंग याच भावनेवर आधारलेले आहेत. तुकाराम म्हणतात, पहिल्या पतीच्या संगतीनं कामना तृप्त होत नाही, म्हणून मी श्रीहरीशी संग करण्यासाठी तयार झाले. तो रात्रंदिवस माझ्याजवळ पाहिजे, एक क्षण देखील त्याच्याशिवाय मी राहू शकत नाही. माझं नाव गाव आता तुम्ही सोडून द्या, मी आता त्या अनंताशी रममाण झाले आहे.
दुसऱ्या एका अभंगात ते म्हणतात, हाची नेम आता न फिरे माघारी, बैसले शेजारी गोविंदाचे. घररिधी झाले पट्टराणी बळे, वरिले सावळे परब्रह्म. बळी याचा अंगसंग झाला आता, नाही भय चिंता तुका म्हणे. या अभंगात आधीला भ्रतार म्हणजे हा संसार. संसाराच्या संगतीत राहून पदरात कोणतंच सुख पडत नाही, म्हणून मग परमेश्वराच्या चरणी हे आयुष्य समर्पित केलं. संसाराशी लागलेलं लग्न मोडून टाकलं आणि परपुरुष असलेला पांडुरंग निसंकोचपणानं निसंगपणानं जवळ केला. आता त्याच्या सानिध्यात रात्रंदिवस राहण्यात खरं सुख आहे. आता त्या परमेश्वराच्या नामरूपात, व्यक्तित्वात मी पूर्णपणे रमून गेलो आहे. हा अभंग तुकोबांच्या मनस्वी बंडखोर प्रकृतीची साक्ष देतो. परमेश्वराची आराधना करणारा भक्त प्रेयसीची आर्तता घेऊन नव्हे प्रेयसी होऊनच उपासना करतो, तेव्हा ती भक्ती सुंदर आणि समर्थ बनते. अशा भक्तीला मधुरा भक्ती ही संज्ञा शोभून दिसते. तुकोबांच्या आर्त प्रेमभक्तीचं उत्कट रूप चित्रित करणारा हा अभंग त्यांच्या कवित्वावरही प्रकाश टाकतो. सर्व भावनात रती ही अत्युत्कट भावना मानली जाते. जीवनाला सुख किंवा दुःख देणारी ही ज्वलंत भावना असल्यामुळं तिच्या माध्यमातून आपल्या ईश्वर प्रेमाचं दर्शन घडवण्याची बहुतेक संत कवींची पद्धती आहे. तुकारामांनी ही शैली स्वीकारून असे काही अभंग लिहिले आहेत. रामकृष्ण हरी. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट्स करायलाही विसरू नका हं.